अवर्चीन काळातील थोर संतश्रेष्ठ श्री पंत महाराज बाळेकुंद्री बेळगाव यांचा गुरुपौर्णिमा उत्सव पेण तालुक्यातील आंबेघर येथील श्री पंत भक्त मंडळ आंबेघर यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी सात वाजता महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व अभिषेक करण्यात आले. त्यानंतर नऊ वाजता प्रेमध्वज उभारण्यात आला. प्रेमवृत्ती मांडारे मिरवा अवधूत झेंडारे, आकाशी अवधूत नामाचा झेंडा रोहिला अशा गजरात प्रेमध्वजाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर नामस्मरण करून रायगड जिल्ह्यातून आलेल्या भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. श्री पंत भक्त मंडळ आंबेघर यांच्या वतीने श्री पंत महाराजांचा गुरुपौर्णिमा उत्सव गेली एकेचाळीस वर्ष नित्यनियमाने साजरा केला जात असून यंदाचे हे बेचाळीसवे वर्ष आहे. या उत्सवाला रायगड जिल्ह्यातून पेझारी, खंडाळे, बांधण, वाघोडे, गोहे, कार्ले, धोकवडे, धामणपाडा, चरी, नागझरी, माची, पेण आणि छत्तीस विभागातील भजन मंडळी येऊन मंदिरात मोठ्या भक्तिभावाने भजनात सहभागी झाले होते. दुपारी एक ते तीन वाजेपर्यंत महाप्रसाद आणि सायंकाळी सात वाजता आरती घेऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
गुरु पंतराज महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News channel ला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद. The United Group Builder and Developers. सुरेख, सुंदर आणि आखीव गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेण शहरात पेणमधील पाच सुशिक्षित मराठी उद्योजकांनी the United ग्रुपची स्थापना मार्च दोन हजार अकरा मध्ये केली. आपल्या जवळजवळ तीस वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी, मृदगंधार, अमोह इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट्स लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले आहेत. त्यामुळे पेणमध्ये युनायटेड ग्रुपचे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले आहे.
त्यांचा रामवाडी येथे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे. त्यातील अरुम ए आणि अरुम बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहेत. रामवाडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण वेस्ट. हा संपूर्ण भाग साठ फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे. तसेच पंचायत समितीचे office, P W D office, government polytechnic college सुरू झालेले आहेत. भविष्यात तलाठी ऑफिस, फूड अँड ड्रग्ज अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत. तसेच नगर परिषदेने या रिंग रोड पैकी रेल्वे स्टेशन पर्यंतचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे. आणि लवकरच नगर परिषदेमार्फत दोन ते तीन एकरात गार्डन, दवाखाना व सुतिकागृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत. त्यामुळे फ्लॅटमध्ये, दुकानांमध्ये, जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल, नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेणसारख्या शहरांना भविष्यात खूप महत्व येणार आहे. त्यामुळे या नवीन पेण म्हणजेच पेण वेस्टमध्ये युनायटेड ग्रुपचा सुरू असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुम ए आणि अरुम बी पैकी फक्त अरुम बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे. इमारतीसाठी सुंदर गेट, सिक्युरिटी केबिन, आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत. तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही. उत्तम बांधकाम, फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुम बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपण the United ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे, महेश आठवले, धर्मेश पोटे, उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine four two double zero five six three four five किंवा nine two zero nine three double six three six two. धन्यवाद.